कथेचं नाव भूतकाळ. बाहेर वाहणारा गार वारा, रिमझिम पाऊस आणि रेडिओवरील गाणी. मनीषा या वातावरणात अगदी रमून जात असे. आताच्या स्मार्ट काळात कोण ऐकतं रेडिओ? राजीवच्या या प्रश्नाचं उत्तर मनीषा नेहमी हसत देत असे. जग पुढे गेलं म्हणून आवडीनिवडी नाही बदलता येत. बालपणी कॉलेजमध्ये या रेडिओनेच माझी साथ दिली. मला आवडेल स्मार्ट व्हायला, पण माझ्या रेडिओसोबतच. म्हणूनच राजीव तिच्यासाठी नवीन स्मार्ट रेडिओ घेऊन आला होता. Monsoon gift. Manisha फार खुश होती. लग्नाच्या चार वर्षानंतरही त्यांचं नातं नव्याने उलगडत होतं. मनीषा एक प्रख्यात उद्योगपतीची एकुलती एक मुलगी होती आणि राजीव एका बँकेमध्ये मॅनेजर होता. त्यांची पहिली भेट बँकेमध्येच झाली होती. बघता बघता ओळख वाढली. राजीवने मनीषाला लग्नाची मागणी घातली. राजीव शहरात एकटाच राहत असे. त्यांच्या कुटुंबाबद्दल मनीषाला मोघम माहिती होती. प्रेम आंधळं असतं आणि मनीषाला हा आंधळेपणा आवडू लागला होता. त्यामुळे राजीवच्या प्रत्येक गोष्टीला तिचा पाठिंबा होताच. राजीवही आपल्या जबाबदाऱ्या चोख पार पाडत असे. त्याने कधीही तक्रारीला वाव दिला नाही. घरातल्या मंडळींचा या लग्नाला मनापासून होकार नव्हता, पण काळानुसार माणसं त्यांची मतं बदलतात. मनीषाने होकार दिला आणि लग्न अगदी थाटामाटात पार पडलं. नवीन रेडिओ मिळाल्याच्या आनंदात मनीषाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पावसाळा सुरू झाला की गाणी अधिकच मधुर वाटू लागतात. गाण्यात मिसळणारा पावसाचा आवाज एक वेगळा सुखद असा अनुभव देतो. आजही खिडकीत बसून मनीषा जुनी गाणी ऐकत होती. तिच्या चेहऱ्यावर पावसाचे पडणारे शिंतोडे, थंड हवेचा हळूवार होणारा स्पर्श, तिच्या डोळ्यातील आनंदाचे भाव वातावरणाला अधिकच मनमोहक बनवत होते. मनीषा, कोणी हाक दिली हे पाहण्यासाठी मनीषा उठली. दोन पावले पुढे चालताच तिला पुन्हा हाक ऐकू आली. मनीषा, तिथे कुठे चाललीस? मी इथे आहे. मनीषा थबकली. श्वास वाढू लागला. तिने मागे वळून पाहिलं. आवाज रेडिओमधून येत होता. हे कसं शक्य आहे? मला भास होतोय. माझं नाव रेडिओ, कदाचित रेडिओवरील कार्यक्रमातील संभाषण असावं. रेडिओ बंद करण्यासाठी ती पुढे सरसावली. थांब, मी समजू शकतो तू घाबरली आहेस, पण एकदा माझं ऐक आणि तरी तुला ऐकावंसं वाटलं नाही तर बंद कर रेडिओ. मनीषाला काही सुचत नव्हतं आणि जे घडतंय त्यावर विश्वास तर मुळातच बसत नव्हता. मला असं वाटतं की तू मला ओळखलेलं नाही. मी प्रणव, दोन हजार बारा बॅच.
मनीषाच्या पायाखालची जमीन सरकली. प्रणव? प्रणव शिंदे? ओळखलंस? दहा वर्ष झाली मला जाऊन. मनीषाच्या काळजाचा ठोका चुकला. तिच्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागला आणि ती जवळजवळ कोलमडली. मनीषा, मनीषा, तोंडावर पाणी शिंपडत राजीव हाक मारत होता. मनीषाला या अवस्थेत पाहून राजीव कासावीस झाला होता. तो परत आलाय, तो जिवंत आहे, तो इथेच आहे, मनीषा पुटपुटत होती. कोण? कोणाविषयी बोलतेस? आणि तू अशी जमिनीवर या अवस्थेत काय झालं? तू उठ, हे पाणी घे, बस आधी. मनीषाला उठवून त्याने बेडवर बसवलं. आता मनीषा शुद्धीत आली होती. बोल आता, काय झालं होतं? राजीवने तिला विचारलं. मनीषा विचारात पडली. राजीवला प्रणवबद्दल कसं सांगू? तो समजून घेईल का? त्याने मला दोषी ठरवलं तर? चार वर्ष सगळं सुरळीत सुर सुरू आहे, त्यात आज प्रणव हा विषय नकोच. आणि कुणास ठाऊक हा माझा भास असेल. रेडिओमधून प्रणव कसा बोलेल? माझंच चुकतंय काहीतरी. नाही, आठवत नाही काही. मनीषाने काहीही न सांगण्याचा निर्णय घेतला होता. नक्की? तू म्हणालीस की तो परत आलाय. कोण परत आलाय? राजीवला उत्तराची अपेक्षा होती, कारण जे त्यांनी मनीषाच्या तोंडून जे ऐकलं होतं ते अस्वस्थ करणारं होतं. मी वाईट स्वप्न पाहिलं असेल. आता मला जरा गरगरतं आहे, मी पडते, असे बोलून मनीषा झोपली. राजीव बाहेरच्या खोलीत आला. त्याच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरूच होतं. तो दमला होता. तिनेच स्वप्न पाहिलं असेल. मी इतका विचार करून काय होणार आहे? राजीव उठला आणि टी व्ही सुरू केला आणि बातम्या पाहत असताना त्याचा डोळा लागला. मनीषाही झोपली होती. क्योंकि इतना प्यार तुमको करते हैं हम, क्या जानोगे हमारी सनम. गाण्याच्या आवाजाने मनीषाला जाग आली. रात्री तीन वाजता रेडिओ सुरू होता. मनीषा खडबडून उठून बसली. हळूहळू रेडिओच्या दिशेने चालू लागली. एवढ्यात कोणीतरी मागून खांद्यावर हात ठेवल्याचा तिला भास झाला. तिने मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. तिला घाम फुटला आणि तिच्या लक्षात आलं, रेडिओचा आवाज बंद झालेला. मी बे मी रेडिओ बंद नाही केला, मग कसं काय घडतंय हे? मला असले भास का होत आहेत? राजीव, राजीव, मनीषाने हाकेने त्याला जाग आली. तू ठीक आहेस? काय झालं? अस्वस्थ वाटत आहे का? आपण डॉक्टरकडे जायचं का? मनीषाची भेदरलेली अवस्था पाहून राजीव काळजीत पडला. काय होतंय तुला? तू सांगितलं नाहीस तर मला कसं कळणार? राजीव थोडा चिडतच तिला बोलला. तुला गाणं गाण्याचा आवाज येतोय? टी व्ही सुरू आहे का? मनीषा सैरभैर झाली होती. नाही, मला काहीही ऐकू येत नाहीये. तू अशी का वागते आहेस? राजीव हतबल झाला होता.
असं काही नाही आहे, मला भास होत आहेत. मलाच याचा अर्थ उमगला नाही आहे अजून. तुला त्रास होऊ नये आणि तू मला मूर्खात काढू नये म्हणून मी काही बोलले नाही. मला थोडा वेळ दे, मला समजून घेऊ देत काय चालू आहे. मग मी नक्की सांगेन तुला. मनीषा शांतपणे एका खुर्चीवर जाऊन बसली. ठीक आहे, तुला जेव्हा कम्फर्टेबल वाटेल तेव्हा तू मला सांग. आता झोप, आराम कर. एवढं बोलून राजीव हॉलमध्ये निघून गेला. इथे मनीषाने स्वतःला सावरलं. ती विचारात पडली. तिने रेडिओ बॉक्समध्ये पॅक केला आणि तिच्या हृदयाची धडधड तिला स्पष्ट ऐकू येत होती. मागील दोन दिवसात जे घडलं त्यानंतर रेडिओला हात लावण्याची हिंमत करणं हेच मनीषासाठी खूप मोठी गोष्ट होती. जे काही वर्षांपूर्वी घडलं होतं त्यापासून लांब पळून मनीषा आज इथे होती. आयुष्यातला तो धडा कायमचा संपवून नवीन जगाची सुरुवात करण्याचं धाडस केलं होतं. मनीषा विचारात पडली. चुका कोणाकडून होत नाहीत. मी काही मुद्दाम केलं नव्हतं आणि मला कोणी का दोष देईल? तरुण वय होतं आणि अल्लड मनाला कुठे भान असतं? काय चूक काय बरोबर, मला तेव्हा जे जे योग्य वाटलं मी तेच केलं. राजीव शांत झोपला होता. मनीषा मात्र पंख्याकडे बघत विचारांशी झुंज देत होती. जुन्या आठवणी जाणीवपूर्वक टाळण्याचा अर्थहीन प्रयत्न करत तिचासुद्धा डोळा लागला. तीन महिने उलटून गेले. रोज तोच आवाज, त्याच हाका, बोलण्याचा प्रयत्न, गाणी. मनीषाने फार प्रयत्नांनी जाणीवपूर्वक या आवाजांकडे दुर्लक्ष केलं होतं. पण किती दिवस? मर्यादा असतात सहनशक्तीला आणि आज मनीषाची सहनशक्ती संपली. आजची सकाळ थोडी वेगळी होती. जुन्या आठवणींची चाहूल घेऊन आलेली, पश्चातापाच्या छटा अजून गडद करणारी. मनीषाने कॉफी घेतली आणि गॅलरीमध्ये जाऊन येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांकडे बघत उभी राहिली. तुला बरं झालेलं पाहून मला आनंद झाला, राजीवने मनीषाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. त्याच्या हाताला कुरवाळत मनीषाने स्मितहास्य केलं. पण मनीषाच्या मनात उठलेलं वादळ फक्त तिला माहीत होतं. राजीव ऑफिसला गेल्यावर मनीषाने लगबगीने दिलीपला कॉल केला. अरे वा, आज सूर्य कुठून उगवला आहे? चक्क क्वीन ऑफ हार्ट्स मनीषाचा मला कॉल, the दिलीपने मिश्किलपणे बोलला. तुझं झालं असेल तर मी बोलू? मनीषाचा आता तोल गेला होता. जणू काय एक वेगळीच मनीषा बोलत होती. एरवी केविलवाणी वाटणारी मनीषा आज भयानक वाटत होती. सॉरी, बोल तू, काय काम काढलंस तेही दहा वर्षांनंतर? दिलीप गंभीरपणे बोलला. प्रणव शिंदे. मनीषाच्या तोंडून हे नाव ऐकताच दिलीपचे हातपाय गार पडले. हॅलो दिलीप, ऐकतो आहेस ना? दिलीप. हां ऐकतोय. तुला माहीत आहे आपलं ठरलं होतं हे नाव पुन्हा कधीच कोणीच घेणार नाही आहे. दिलीपचा स्वर बदलला होता.
मला त्याचं प्रेत. एवढं बोलून मनीषा थबकली. प्रेत काय? दिलीप आता वैतागला होता. मला पाहायचं आहे ते कुठे पुरलंय ते. मनीषाच्या तोंडून हे शब्द ऐकून डोकं सुन्न झालं होतं. तरी मनीषाला समजवण्याचा दिलीप प्रयत्न करू लागला. हे बघ, मला या सगळ्यात पडायचं नाहीये आणि जे झालं ते जमिनीत पुरून आलोय इतकं पुढे. आता पुन्हा का का संकट ओढवते आहेस? दिलीप तिला म्हणत होता. मला फक्त खात्री करायची आहे. एकदा जाऊन येऊ आणि मग पुन्हा आयुष्यात मी विषय नाही काढणार. मनीषाला आलेल्या अनुभवांमुळे ती सैरभैर झाली होती. तिने ते सगळं दिलीपला सविस्तर सांगितलं. मनीषा, मी समजू शकतो तुला भीती वाटत असेल, पण तुला थोडं शांत राहावं लागेल. इतकी वर्ष आपण यात अडकलो नाही आहोत. कोणाला सोक्ष मोक्ष लागला नाही आणि आता अचानक जर तू तो विषय असा उकरून काढशील तर खूप खूप धोका आहे. दिलीप अजूनही मनीषाला ती जागा दाखवण्यास तयार नव्हता. मी तीन महिने सहन केलं आहे हे. रोज रात्री रेडिओ वाजतो, मनीषा कळकळीने त्याला म्हणाली. अगं मग फेकून देतो. कोणी सांगितलं आहे तुला सहन करायला? दिलीप चिडत तिला बोलला. मी राजीवला काय उत्तर देऊ? त्याने मला भेट दिला होता. मनीषाचं बोलणं अर्धवट तोडून दिलीप म्हणाला, तुला कळतंय का? तुझा नवरा दुसरा देईल रेडिओ. काय कारण देतेस? तुझ्या संसारापेक्षा मला माझ्या भविष्याची चिंता आहे आणि तुलाही तीच जास्त असायला हवी. माझा सल्ला मनावर घे आणि फेकून देतो रेडिओ. आता मला जावं लागेल, काम आहे. असे बोलून दिलीपने फोन ठेवला. मनीषाने ठरवलं की राजीवशी बोलून रेडिओ पुराण संपवावं. पण त्याने कारण विचारलं तर काय सांगू? काहीतरी खोटं बोलावं लागणार. प्रणव हा विषय, हे नाव येताच कामा नये तोंडावर. राजीव घरी आला. दोघांनी जेवण उरकले आणि मनीषाने संधी साधून रेडिओचा विषय काढला. का का नको आहे हा रेडिओ तुला? राजीवने तिला प्रश्न विचारला आणि रेडिओ हातात घेऊन तो पडताळू लागला. काही बिघाड आहे का? आपण दुरुस्त करून घेऊ, असं म्हणत राजीव रेडिओ सुरू करणार इतक्यात मनीषाने तो त्याच्या हातातून हिसकावून घेतला. असं काय करतेस? राजीव प्रश्नात पडला. नको आहे मला, एवढंच बोलते मी. का, कशामुळे हे सर्व नाही माहीत मला, बस नकोय. खूप विचित्र आणि अस्थिर वाटत होती मनीषा हे बोलताना.
मनीषाच्या मागील दोन महिन्यातील वागणूक बघता राजीवसाठी हा तमाशाही काही मोठा नव्हता. अतिशय समंजसपणे त्याने तो रेडिओ बॉक्समध्ये भरून जवळच्याच कचरापेटीत तो टाकून आला. राजीवला फार वाईट वाटलं होतं. त्याच्या मेहनतीच्या पैशाने आणि त्याहूनही प्रेमाने भेट दिलेला रेडिओ आज त्याने फेकून दिला होता. वाटेत परतत असताना आपल्या प्रेमाची आणि धीराची मनीषा अजून किती परीक्षा पाहणार आहे? तिचं विचित्र वागणं, बोलणं, स्वतःतच गुंतून राहणं, अशाने कसा होणार सुखी संसार? मी तिला मोकळीक दिली आहे. कधीच तिच्या वागण्याचा मी विरोध नाही केला. तिला मी कधीच कोणत्याच गोष्टीचं स्पष्टीकरण नाही मागितलं. तरी आता मात्र परिस्थिती हाताबाहेर जाते असे विचार राजीवच्या मनात घर करत असतानाच एक माणूस धावत बिल्डिंगमध्ये शिरताना दिसला. घामाघूम झालेला, घाबरलेला असावा बहुतेक. पण हा नक्की गेला कोणाकडे? राजीवला उगाचच वाटू लागलं की हा गृहस्थ आपल्या शोधात आला आहे. तो त्याच्या मागे मागे बिल्डिंगमध्ये गेला. तो माणूस राजीवच्याच घराबाहेर येऊन थांबला. तो दाराच्या फटीतून काहीतरी आत सरकवण्याचा प्रयत्न करत होता. कोण हवे आहे तुम्हाला? असा अचानक आवाज आल्याने तो अजूनच घाबरला. त्याने राजीवला धक्का मारला आणि तो पळत सुटला. हा काय प्रकार आहे? राजीव दोन सेकंद स्तब्ध उभा राहिला. त्याने दार उघडले तर काही जुने फोटो जमिनीवर पडले होते. ही तर मनीषा आहे आणि हा हा तिच्या शेजारी कोण आहे? आणि असे फोटो तो अनोळखी माणूस का फेकून गेला? मनीषा, बाहेर ये. राजीवची हाक ऐकून मनीषा बाहेर आली. रेडिओ टाकलास? मला माफ कर. असं मुळातच नाही आहे की मला तुझ्या प्रेमाची कदर नाही. माझंसुद्धा खूप प्रेम आहे, पण नाईलाज होता म्हणून मला तो रेडिओ. मनीषा एकाएकी गप्प झाली. जमिनीवरील फोटो आणि राजीवच्या चेहऱ्यावरील प्रश्न. मनीषाला काही सुचेनासं झालं. राजीवने फोटो मनीषाच्या तळहातावर ठेवला आणि विचारलं, हा व्यक्ती कोण? मनीषा ते फोटोकडे एकटक पाहत होती. एका उत्तरानंतर हजार प्रश्न उभे राहणार होते. अजूनही खरं बोलण्याचा धीर होत नव्हता, पण आता प्रकरण गळ्यापर्यंत आलंय हे तिला कळून चुकलं होतं. मनीषाच्या वागण्याचा काही अंदाज येत नव्हता. एक माणूस असा रात्री धावत येतो काय, फोटो लपून छपून टाकतो, हे सगळंच समजण्यापलीकडे होतं. त्यात अजूनही मनीषा अबोल उभी होती. तुला कोणी त्रास देत आहे का? मनीषा, तू मला सांग, आपण काढू मार्ग. राजीव अजूनही तिला आधार देण्याचा प्रयत्न करत होता. मनीषाने मर मनात ठरवलं की राजीवला माझी इतकी काळजी आहे, त्याचं प्रेम आहे, त्याला मी सांगेन, तो माफ करेल मला.
हा प्रणव शिंदे. प्रणव शिंदे, अखेर मनीषा बोलली. राजीवला समोर बसवून एक दीर्घ श्वास घेऊन मनीषाने प्रणव प्रकरण सांगण्यास सुरुवात केली. प्रणव शिंदे माझ्या वर्गातील सगळ्यात हुशार विद्यार्थ्यांपैकी एक. अतिशय शांत आणि आपल्याच जगात वावरणारा. पाहायला गेलं तर इतका क्षुल्लक की गर्दीत दिसणार नाही. एक दिवस अचानक तो आला आणि त्याने मला त्याचं माझ्यावर प्रेम असल्याचं सांगितलं. तेही माझ्या सोशल ग्रुपसमोर. मला खूप लाज वाटली आणि राग आला. तो खूप गरीब आणि कुरूप वाटायचा मला. मी तेव्हा थोडी अल्लड होते किंवा मूर्ख म्हण हवं तर. मी प्रणवला जन्माची अद्दल घडवायची असं ठरवलं. एक एक मिनिट, राजीव मनीषाला थांबवत म्हणाला. तुला तो नापसंत होता, तुला राग होता, मग हा फोटो? हे तुम्ही एकत्र दिसत आहात. हं, तीच माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक. दिलीप आणि प्रिया माझ्या जवळचे मित्र. त्यांच्यासमोर तो प्रकार घडला तेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्याला हॉस्टेलवर बोलाव रात्री आणि त्याला होकार द्यायचं नाटक कर. मग मी तसं केलं आणि त्या रात्री प्रणवला दिलीपने खूप दारू पाजली आणि त्याच रात्री हे फोटो. प्रणव खूप खुश झाला होता. हे सगळं नाटक केलं मी आणि दुसऱ्या दिवशी प्रणवने हॉस्पिटल हॉस्टेलमध्ये घुसून हॅरॅस केल्याची तक्रार केली. ह्या हॉस्टेलमधले फोटो पण पुरावे म्हणून सादर केले. मी त्याचा पान उतारा केला, तेही त्याच सगळ्या मित्रांसमोर. याचा मला उगाच गर्व वाटत होता. परिणामाची पर्वा न करता मी ही एवढी मोठी चूक केली होती. माझे बाबा ट्रस्टीला ओरखट असल्यामुळे त्यांनी फार कडक कारवाई केली. प्रणवला त्याच्या घरून फरफटत पोलीस घेऊन आले. त्याला संपूर्ण कॉलेजसमोर अपमानित केलं आणि काढून टाकलं. त्याला परीक्षा देता नाही आली. त्याला हा धक्का सहन नाही झाला. राजीव घडलेला प्रकार ऐकून अवाक झाला होता. त्याला सुचत नव्हतं काय बोलावं. आणि ही ही मनीषा इतकं भयंकर वागू शकते याचा विश्वासच बसत नव्हता. राजीव निशब्द झाला. दोन मिनिट कोणी काहीच बोललं नाही. मनीषाने आवंढा गिळून ती पुढे बोलू लागली. मला नव्हतं वाटलं की गोष्टी इतक्या भयानक स्वरूप घेतील. मला फक्त त्याला सस्पेंड करायचं होतं, जेणेकरून त्याला माझी लायकी समजेल. पण बाबांच्या हस्तक्षेपामुळे गोष्टी फार टोकाला गेल्या. त्याची झालेली नाचक्की आणि अपमान प्रणवने फार मनाला लावून घेतला. तो किती दिवस कॉलेजजवळ फिरकला नाही. कोणी म्हणत होतं की कोंडून घेतलं आहे, कोणाशी बोलत नाही, रात्री खूप मोठमोठ्याने रडतो, अचानक गाणी म्हणतो. ते ते गाणं, क्योंकि इतना प्यार तुमसे करते थे हम. रेडिओ. मनीषा अचानक भूतकाळातल्या गोष्टीमधून वर्तमान रेडिओ प्रकरणांकडे वळली. तिचं तिलाच लक्षात आलं. ते गाणं आठवलं म्हणून. मी रेडिओबद्दल ही सविस्तर सांगेन. तर असे बरेच दिवस प्रणव दिसला नाही.
मी, दिलीप आणि प्रिया आता आपल्या दैनंदिन आयुष्याला लागलो. माझ्या मनात प्रणव हा विषय धूसर होत गेला, पण माझ्या चुक चुका इतक्या सहजासहजी पाठ सोडणाऱ्या नव्हत्या. एक रात्री खूप जोरदार पाऊस पडत होता. विजा कडकाडल्या आणि अजूनच वादळ आल्यासारखं वातावरण झालं. मला वाटत होतं की बाबांना बोलावून आपल्या घरी जावं, इथे हॉस्टेलवर राहू नये. प्रिया होतीच सोबतीला, पण तरीही मन चलबिचल झालं होतं. प्रियाने मला कॉफी करून दिली. अचानक खिडकी जोरात उघडली आणि खूप वारा आत शिरला. एक किंकाळी ऐकू आली. मनीषा, मनीषा. कोणीतरी माझ्या नावाने जोरजोरात ओरडत होतं. माझ्या छातीत चर झालं. प्रिया पण घाबरली. तो तो खिडकीत होता. जोरजोरात रडत होता. डोकं आपटत होता. का, का, का एवढंच उच्चारत होता. मी खूप घाबरले. त्याचे ते डोळे रक्ताने लाल झाले होते. प्रेम नव्हतं ना, तर मग नाही बोलायचं होतं. माझं आयुष्य का बर्बाद केलंस तू? तुला कोणी अधिकार दिला माझ्या भविष्याची माती करण्याचा? कोणी? मी तुला कधी त्रास दिला नाही, कधी छेड काढली नाही, तुला दुखावलं नाही. मग का, का, का? त्याचे ते शब्द आजही स्पष्ट ऐकू येतात. प्रणव विव्हळत होता. कोणीतरी मान कापून अर्धमरत ठेवल्यासारखी त्याची अवस्था झाली होती त्याची. मला खूप भीती वाटली आणि सिक्युरिटीला बोलावलं. त्याला हॉस्टेलबाहेर नेलं. जाताना पण त्याची तडफड अजून डोळ्यासमोरून जात नाही. मनीषा उठली आणि पाणी प्यायली. तिचे हात थरथरत होते. राजीवने ते पाहिलं, पण तो काहीच बोलायच्या मनस्थितीत नव्हता. त्याला ऐकवत नव्हतं, पण पर्याय नव्हता. एक दिवस मी कॉलेजमधून उशिरा निघाले. रात्रीचे साडे अकरा झाले असतील. सगळं सुनसान होतं. आज वॉचमन पण नव्हता. मी हॉस्टेलला आले आणि पाहते तर काय, प्रणवने गळफास लावून घेतला होता आणि तोही माझ्या खोलीत. माझ्या पायाखालची जमीन सरकली. त्याने मरणाआधी एक चिठ्ठी लिहिली होती. त्यात त्या रात्रीचा उल्लेख होता. ती वाचून मी खूप घाबरले. ता ताबडतोब दिलीप आणि प्रियाला कॉल केला आणि घडलेला प्रकार सांगितला. मला दिलीप बोलला, हे कोणाला सांगू नकोस, आपण अडकू. तो आत आला आणि म्हणाला की त्याची बॉडी ठिकाणावर लावावी लागेल आणि ती चिठ्ठी जाळून टाक. त्याने सांगितलं ते मी केलं आणि दिलीप बॉडी कारमध्ये टाकून निघून गेला. मी आणि प्रिया त्या खोलीबाहेर बसून होतो. आत जाण्याची हिंमत होत नव्हती. त्या रात्रीनंतर हा विषय कोणी कधीच काढला नाही असं ठरलं. प्रणव अनाथ असल्याने कोणी चौकशीसाठी आलेलं मला आठवत नाही. राजीवचा पारा चढला. त्याला वाटलं की मनीषासारख्या बाईसोबत आपण इतकी वर्ष कसा संसार केला, एकदाही तिचं हे असलं रूप समोर येईल. मनीषा शर्मेने खाली बघत राजीवचा हात पकडण्याचा प्रयत्न केला. राजीवने तो हात झटकून टाकला. मला वाटतं की तू पोलिसांकडे जाऊन कबुली द्यावीस, त्याच्या आत्म्याला शांती मिळेल.
राजीव अतिशय गंभीर आवाजात बोलला. मला माहीत आहे तुला माझा खूप राग आला आहे आणि तुझं रिॲक्शन बरोबर आहे. मीच चुकले, माती खाल्ली, पण पोलीस नाही. मी त्याला मारलं नाही, ती चूक होती. मनीषा रडू लागली. हे नाटक थांबव. एक खून करून दहा वर्ष दडून बसलेली बाई आहेस तू. रेडिओ का फेकला? राजीव अतिशय रागात बोलला. मनीषाला हे अपेक्षित नव्हतं. तो रागवेल हे माहीत होतं, पण एवढं जास्त? रेडिओमधून आवाज येत होता. तो प्रणव बोलत होता त्यातून. रोज मला गाणी ऐकू येत होती. मी मेंटली खूप खूप डिस्टर्ब झाले होते. त्याचं भूत सतावत होतं. भूत? वेड लागले? तुझी कर्म आहे ती. दाखव कसा आवाज आहे, मला बघायचं आहे. चल सोबत. राजीव ताडकन उठला. मनीषा नको नको म्हणत असताना राजीव फरफटत तिला खाली घेऊन आला. तो कचरा पेटीजवळ आला तर तिथे रेडिओ नव्हता. पुढे तो रेडिओ मिळाला की नाही आणि पुढे काय घडलं हे पाहण्यासाठी पुढचा भाग लवकरच येत आहे. तोपर्यंत जर कथा आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद, thank you.